नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझं अजून एका ब्लॉगमध्ये. आज होतो रविवार आणि आम्ही जाऊचा ठरवलेलं गावदेवीच्या दर्शनास. वातावरण तर पावसाचा होता, तरी सुद्धा गेलेलं. मंदिरात जाऊन पोहोचलेला माहोल तर एक नंबर होतो मंदिरातलो. त्यानंतर देवीचं दर्शन घेतलेला आणि आज होती सोसायटीत पूजा, पूजेच्या पाया पडलेला आणि आज डान्स देखील होतं. ह्या दोन पोरांनी डान्सची सुरुवात केला नाही, मस्त नाचलं दोघं पण. त्यानंतर ही दोन पोरांनी एक नंबर डान्स केला आणि ह्यो पोर झाडू घेऊन आलो होतो तरी सुद्धा एक नंबर नाचलो. आणि तिकडे जेवणाची तयारी देखील चालू होती. आणि हे सगळं पोर शाळेतनं डायरेक्ट स्टेजवर आलं होतं, एक नंबर नाचत होतं सगळंजण. आणि ह्या वयात देखील ह्या काकांनी बिना प्रॅक्टिसचो एक नंबर डान्स केला. आणि त्यानंतर डान्स संपल्यावर आम्ही जेवणासाठी रांगेत उभं राहिलेलं. रांग तर मोठी होती, जेवणात पण लय काय नाही काय होता. चला तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.